नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यातील प्रकरण तिसरे वर्तुळ अभ्यासत आहोत. त्यामधील आपण जी पुस्तकामध्ये सोडवलेली उदाहरणे आहेत ती चक्रीय चौकोनाच्या प्रमेयावरची आधारित ही सोडवत आहोत. तर त्यामध्ये बघा, वर्तुळाच्या जीवांना सामावणाऱ्या रेषा वर्तुळाच्या बाह्य भागात छेदत असतील तर त्या रेषांमधील कोणाचे माप त्या कोनाने आंतरखंडित केलेल्या कंसाच्या मापाच्या फरकाच्या निम्मे असते हे सिद्ध करा. हे जे प्रमेय आहे त्यांनी आपल्याला सांगितलेलं ते आता आपण अभ्यासणार आहोत. बघा, आता इथे त्यांनी एक आकृती दिलेली आहे वर्तुळाची. त्यामध्ये ज्या जीवा आहेत त्या वर्तुळाच्या बाह्य भागात एकमेकींना छेदत आहेत आणि त्या ज्या जीवा आहेत त्या AB ही जीवा जर पुढे वाढवली आणि CD ही पुढे वाढवली तर ती ई बिंदूमध्ये एकमेकांना त्या जीवा छेदतात. आता पक्ष काय आहे बघा इथे, की वर्तुळाच्या जीवा AB व CD त्या वर्तुळाच्या बाह्य भागात बिंदू ईमध्ये छेदतात. साध्य काय करायचे आपल्याला, कोन AEC बरोबर 1/2 माप कंस AC वजा माप कंस BD. म्हणजे हा जो AEC हा जो कोन आहे हा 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 काय आहे, 1/2 माप कंस AC, म्हणजे हा जो मापकंस आहे AC आणि हा जो मापकंस आहे BD यांची जी वजाबाकी आहे याच्या हा काय असणार आहे, निम्मा असणार आहे. म्हणजे ह्या दोघांच्या फरकातला निम्मा असणार आहे हा. मग आता इथे रचना काय केली आपण, रेख AD काढला. आता सिद्धता बघा कशी लिहायची, त्रिकोण ADEचा कोन ADC हा बाह्य कोन आहे. ADE हा जर त्रिकोण घेतला, हा ADE असा त्रिकोण जर आपण घेतला तर त्या त्रिकोणाचा ADC म्हणजे हा जो कोन येतो हा काय असणार आहे, बाह्य कोन असणार आहे. म्हणून कोन ADC हा ADC बरोबर DAB म्हणजे हा कोन अधिक AED म्हणजे हा कोन. हे कारण काय आहे, त्रिकोणाच्या बाह्य कोनाचे प्रमेय. म्हणजे ह्या दोन कोनांच्या मापांची बेरजी इतकं काय असणार आहे, ह्या कोनाचं माप असणार आहे. म्हणून कोन AED बरोबर कोन ADC वजा कोन DAB विधान क्रमांक 1. म्हणून कोन ADC बरोबर 1/2 माप कंस AC आंतरलिखित कोनाचे प्रमेय विधान क्रमांक 2. मग कोन DAB बरोबर 1/2 माप कंस BD आंतरलिखित कोनाचे प्रमेय विधान क्रमांक 3.
म्हणून विधान क्रमांक 1, 2 आणि 3 वरून आपण काय म्हणू शकतो? तर कोन AD बरोबर 1/2 मापकंस AC वजा 1/2 मापकंस BD. म्हणून कोन AD बरोबर 1/2 मापकंस AC वजा मापकंस BD हे आपण इथे सिद्ध केलेलं आहे.